बटेंगे तो कटेंगे अशी वादग्रस्त भाषा वापरणाऱ्यांना सातबाऱ्याचा कोरा दाखल्याने झणझणीत अंजन घालण्यात आले. माळकिन्ही ते गुंज या पदयात्रेदरम्यान माजी मंत्री बच्चू कडू यांची भेट शेख अन्सारी यांनी झाली. त्यांनी स्वतःची तब्बल 8 एकर जमीन गावातील मंदिरासाठी दान दिल्याचे सांगत एकतेचा आदर्श मांडला. गावखेड्यामध्ये सर्व समाज एकत्र राहतो, सुखदुःखात सहभागी होतो, पण काही राजकारणी जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करतायत, अशी खरमरीत टीका शेख अन्सार यांनी केली. त्यांचा संदेश स्पष्ट होता, समाजात ऐक्य ठेवणं हाच खरा धर्म आहे.
हा, आपण भानगड करायलो का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हात ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही.
हा हा. हा हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना वाईट काय म्हणे?
भांडले ना. कामून दिली बघ काही. अरे माझ्या बापदादे मी काही करीन.
हा, असं का? हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क बुवा?
हा हा.
माझ्या बापदाची जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्या?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहत असतो.
असं का?
हा.
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कोण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
हा. म्हणजे मला मुसलमानाचं होय म्हणून कोणी म्हणायचं नाही.
नाही का?
मग बाप दादे आजे सगळे.
हो.
आता मग तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी झाडणी उचलू देत नाहीत आमच्या गावातली लोक.
हा. नाही का?
शक्यच वाट स्वयंपाक त्याच्या सगळं सगळं त्याच्या. मग आणि काय पाहिजे?
हा हा.
त्याच्यात सुखायला आपलं काय बोलतो तुम्ही?
मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय करणार? भांडा मरा. हा? तुमच्या दम काय भांडण मरा.
हा.
अहो मोह म्हणा कसं आहे, मरू नका, जरासं विचार करा, समजावून घ्या.
हम्म. हा
मंदिर म्हणजे का अलग नाही म्हणलं, एकच आहे.
हा हा हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायलो.
बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, म्हणा तुमचा माणूस बसला होता ना माझ्या हो.
काही नाही. असं का?
हो, मी लय वेळ बसलेला आहे.
असं का?
हो.
चला येऊ मग.
हो, या या.
चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
कुटुंब आहे.
नाव काय तुमचं?
कुटुंब आहे सगळे सगळे.
नाव काय?
तुमचं कोण आहे?
मी पत्नी.
कधीपासून नोकरीला आहे तुम्ही?
मला झाले 9 वर्ष झाले.
कसं काय आपण?
असंच उडवलं, दारू पिऊन होतं समोरच.
समोर या, समोर या.
या.
आमचा सगळा म्हणजे हिंदू संघ राहतो आम्ही सगळे.
असं आहे.
बुवा, हे घर फलाण्याचं म्हणून असं नाही.
हा.
आम्ही धडधडते घरात जातो.
मंदिरात जात असता?
हो.
असं आहे.
आरती गिरतीला सगळे जातो आम्ही.
असं आहे.
येतो जातो, मठात जातो.
असं आहे.
आता दत्ताचा मठ आहे ना.
हो हो.
हो.
चला, येऊ मग.
हो, या.
चला, भेटू मग.
हो, भेटू भेटू.